घरमालकांनी त्यांच्या घरामध्ये भाडेकोरी ठेवत असताना त्या भाडेखोरीची माहिती आतापर्यंत ज्या लोकांनी जर दिली नसेल ती सात दिवसामध्ये त्यांचं घरभाडे करार त्यांचा ओळखपत्र त्यांचा फोटो त्यांना ओळखणारे इतर साक्षीदार यांची माहिती सात दिवसाच्या आळेफाटा पोलीस स्टेशनला देणे गरजेचं आहे तसे त्यांनी सात दिवसात जर दिले नाही तर त्यांच्यावर आम्ही एकशे त्यांच्या प्रमाणे कारवाई करणार आहोत तसेच जे नवीन भाडेकरार करणार आहे आणि त्या पद्धतीने ते केल्यानंतर ती सुद्धा माहिती त्यांनी सात दिवसाच्या आत पोलीस स्टेशनला देणं गरजेचं आहे धन्यवाद आळेफाटा पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या सर्व गावामध्ये याची बंधनकारक आहे याला प्रतिबंध केलेला आहे काही गोष्टी त्याच्यामध्ये घरभाडे घर देताना वापरायचे काम जुनी वाहन खरेदी करण्याचे काम आणि तोंड वापरतानाचे काम यामध्ये घर पालक आहेत त्यांनी घडेकोर ठेवत असताना सदर वडे बाबतची खूप इतरभूत माहिती त्याचं नाव पत्ता त्याला ओळखणारे लोक त्याचा फोटो आधार कार्ड हे सर्व सात दिवसाच्या यात पोलीस स्टेशनला देणं बंधनकारक जर असं काही केलं नाही तर बी सी पीक्षा टीमशीप्रमाणे त्याच्यावर गुन्हा न करू शकतो तसेच जुने वाहन खरेदी करतात आणि ते विकली जातात त्याचे कुठल्याही प्रकारचं रेकॉर्ड ठेवलं जातं तर अशावरून जुन्या पूर्ण जुन्वी नंबर जे सी सी नंबर त्याचा मालक त्याच्या कागदपत्र याची सर्व माहिती त्यांच्याकडे असणं बंधनकारक आहे अशा प्रकारे जर तुम्ही जुन्या वाहनाचे कमी निवडले करत असताना करत असताना सुद्धा आय पी सी एक्स टी तुम्हाला असं होऊ शकते तसेच कंपायटर मागील दोन आठ काही ठिकाणी आपले जे ड्रोन फिरत होते आणि त्या अनुषंगाने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे त्या अनुषंगाने तर आदेश जारी केलेले आहेत की जर असे कुठल्याही प्रकारचे ड्रोन कोणाला वापरायचा असेल तर त्याची पूर्वपणा आगो माहिती संबंधित तुमची शपथ देणं बंधनकार अशा प्रकारे जर तुम्ही त्याच्यामध्ये नाही की तर त्यांच्यावर आय पी सी याची सक् त्याप्रमाणे तुला दाखवू शकतो आपल्या माध्यमातून हे सांगते की घर मालकाने आपले भाडे करूची माहिती आपल्या गाडी गाडीवाल्यांनी दोन्ही वाहन नवीन वाहन यांच्या बाबतची माहिती आणि ड्रोन मालकांनी ड्रोन वापरायची कार्यपद्धती याबाबत सर्व माहिती घेऊन तुमची शिक्षण आहे याचं जर का उल्लंघन केलं तर सी आर पी सी एकशे चौवेचाळीस प्रमाणे जे कलेक्टरांनी आदेश केलेला आहे त्याप्रमाणे त्याचं आदेशाचं उल्लंघन झाल्याने Tapi siap-siap pun cuba boleh